नमस्कार, Ujwala' s kitchenमध्ये तुमचं स्वागत. आज मी कोथिंबीरची भजी बनवते. त्यासाठी लागणारी कोथिंबीर, खूप सारी कोथिंबीर आहे, एक जुडी कोथिंबीर आहे. त्यासाठी ओवा, हा खायचा सोडा थोडा, हिंग, जिरा जिरा पावडर, हे मीठ, हळद आणि लाल मिरची, थोडा मसाला आणि डाळीचं पीठ. हा जिरा पावडर टाकली, ओवा ओवा टाक घातला, आता हिंग घातला, आता ही मिरची मिरची घातली आणि हळद. हळद घातली. आता हे खायचं सोडा घातला थोडा. असं हे मीठ घातलं, पाव चमचा मीठ. आता सगळं घातलं मी. आता आता हे डाळीचं पीठ घालते मी. जसं लागेल तसं घाला याला, असं वाटीचा हिशोब नाही घ्यायचा, जास्त पण लागू शकतो ना. आता मी झाले माझं पीठ एकत्र सगळं करून, मसाले मीठ सगळं एकत्र झालं. नंतर मी थोडंसं अद्रक लसूण हे लसूण आणि हिरवी मिरची घातली, त्याच्याने थोडंसं टेस्ट चांगली येईल. जेवढे मावतील ना तेवढे मी घालते याच्यामध्ये. हां, माझे झाले भजी आता करून. आता हे बघा, ही कोथिंबीरची भजी.
आता हे टोमॅटो सॉस, पुदिनाची चटणी, शेजवान शेजवानची चटणी. एक अशा याच्याबरोबर हे खायला नाश्त्याचा प्रकार आहे हा. माझा व्हिडिओ माझे आता मी बनवलं बघा क कसे बनवले ते माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा, संपूर्ण बघा आणि मला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि मला सांगा माझं. धन्यवाद. व्हिडिओ बघितल्यावर धन्यवाद.